भायखळ्यावरून जाताना दिसणारा हा खडा पारसी नेमका आहे तरी कोण? पूर्ण किस्सा जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर हे आहेत सेठ करसेटजी मानेकजी. 1762 साली जन्मलेले दूरदर्शी व्यापारी होते. हे भायखळ्याला राहायचे. भायखळा विला असा त्यांचा पत्ता होता. करसेटजी मानेकजी यांनी आपल्या वडिलांचे नाव आपल्या मुलाला दिले, त्यामुळे त्यांच्या मुलाचे नाव मानेकजी करसेटजी म्हणले. 1862 साली परदेश दौऱ्यात त्यांच्या मुलाला एका प्रदर्शनात बक्षीस प्राप्त झालेला सुंदर कारंजा दिसला. 5000 पाऊंडमध्ये त्याने 8 दिव्यांसह तो कारंजा बनवून परदेशातून बोटीने मुंबईला आणला. त्या काळी मुंबईच्या रस्त्यावर दिव्यांचा अभाव होता. त्याने 1 लाख खर्च करून ह्या कारंजावर आपल्या वडिलांचा ब्रॉन्झचा पुतळा बसवून त्याचे स्मारक बनवले. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही या पुतळ्याकडून जाल तेव्हा ह्या पुतळ्याकडे पाहून करसेटजी मानेकजी यांचा इतिहास आठवा आणि ही व्हिडिओ आपल्या मित्राबरोबर शेअर करून इतिहास जागृत ठेवा. अशाच मुंबईतल्या दुर्लक्षित वास्तूंचा इतिहास जाणून घेण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा.